ठिकाण होतं बंगलोर, कर्नाटक. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. अतुल सुभाष हा ए I engineer असणारा व्यक्ती आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या करतो आणि शेजारील पोलिसांना फोन करून बोलावतात या घटनेची शहानिशा करण्यासाठी. पोलीस जेव्हा बघतात तर त्यांना दिसतं त्या ठिकाणी चोवीस पानाची एक सुसाईड नोट आणि एक ऐंशी मिनिटाचा व्हिडिओ, जो की त्याने व्हिडिओ पोस्ट केलेला असतो त्याच्या अकाउंटवरून. आणि ही चोवीस पानाची सुसाईड नोट त्याने गुगल ड्राईव्हमध्ये सेंड केलेली असते मेलमध्ये त्याच्या भावाला. तर यामध्ये झालं असं का हा चौतीस वर्षाचा तरुण अतुल सुभाष याचं लग्न होऊन चार वर्ष झाले होते. त्याची बायको होती निकिता सिंगानिया आणि त्यांना एक वर्षानंतर एक मुलगा पण झाला. त्यांचं लग्न मराठी मॅट्रिमनी साईटवरती ऑनलाईन पद्धतीनं स्थळ शोधून झालं होतं. तर त्यांना एक मुलगा पण झाला आणि मुलगा झाल्यानंतर त्यांच्यात पैशावरून काहीतरी वाद व्हायला लागले आणि त्याची बायको त्याला न सांगता त्याच्या मुलाला घेऊन दिल्लीला शिफ्ट झाली. ते राहणार उत्तर प्रदेश. तर त्या ठिकाणी त्यानं जौनपूर <clears throat> family कोर्टमध्ये केस टाकली. नऊ वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस टाकल्या त्याच्या बायकोने, की सेक्सुअल हरा harashment, परंतु हुंड्यासाठी मागणी करतोय, डिमांड करतोय म्हणून टाकल्या अशा. आणि ह्या सर्व केसेस चुकीच्या होत्या. या सर्व केसेस टाकून अतुलला गेलं, फसवलं गेलेलं. आणि जे फॅमिली कोर्ट होतं त्यामध्ये अतुल सुभाषने आपल्या नोटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की प्रिन्सिपल फॅमिली कोर्ट जज रीता koushk आणि त्याची बायको निकिता सिंघानिया आणि त्याची सास सासू निशा सिंघानिया, त्यानंतर त्याचा मेवणा अनुराग आणि त्याचे चुलत सासरे <clears throat> Sushil सिंघानिया यांनी त्याच्यावरती खोट्या केसेस टाकून त्याला आत्महत्या करण्यास कसं प्रवृत्त केलं हे त्यांनी एका ह्या चोवीस पानाच्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे आणि एका ऐंशी मिनिटाच्या व्हिडिओमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. जेव्हा मी हे सोशल मीडियावरती बातम्या पाहिल्या तेव्हा अक्षरशः मला वाटलं हा इतका टॅलेंट असणारा माणूस आणि हा एकट्यानेच आत्महत्या केली, बायकोला कंटाळून किंवा सासरच्यांना कंटाळून किंवा हुंडा मागतोय यासाठी कंटाळून यांनी एकट्यानेच आत्महत्या केली असं नाही आहे. असे कित्येक अतुल सुभाषांनी याच्या आधी आत्महत्या केलेली, परंतु ते फ्रंटला आलेलं नाही, फोकसला आलेलं नाही, त्यांचा मुद्दा दाबला गेलेला आहे. हा टेक्निकल माणूस होता म्हणून यांनी सर्व प्रोफेशनल रीती सर्व कधी कधी काय काय दिलेलं आहे, कोर्टामधून त्याला कधी काय भेटलेलं आहे आणि किती पैशाची डिमांड केलेली आहे, सर्व त्यांनी यामध्ये केलेले. वारंवार त्याच्याकडून मागणी केलेल्या पैशाची अमाऊंट ही थांबतच नव्हती आणि वाढत होती. तर या सगळ्याला कंटाळून त्यांनी कशा पद्धतीने केलेलं आहे आत्महत्या, हे खूप आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेला लाजिरवाणं आहे.
कि सिक्सटी परसेंट केसेस जो है ना, वो बस नहीं रहना है तो बस केस कर दो, नहीं रहना, अरे नहीं रहना है तो प्रेम से अलग हो जाओ ना भाई, तुम भी कमा रहे हो वो भी कमा रहे हो। जब एक तो लड़कियां कमासुत हैं, लाखों रुपया खुद पैकेज पे हैं, उसके बाद उन्हें पति से जब अलग होना है तो पति का भी पैसा चाहिए। ऐसा क्यों चाहिए भाई? नहीं चाहिए, बिल्कुल नहीं चाहिए। हाँ, उन लोगों को बिल्कुल मिलना चाहिए जो लड़की गरीब है, जो लड़की पढ़ी लिखी नहीं है, जो बेरोजगार है, और वैसे लड़कियों को अगर पति छोड़ देते हैं तो मिलना।
आपल्याकडे एक प्रथा आहे की <clears throat> आपण म्हणतो सुनेचा छळ करा केल्यानंतर सासूने किंवा तिच्या पतीने तर त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायचा. मग त्याच्या सुरक्षा देण्यासाठी आपल्या भारतामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये भरपूर काही कायदे केलेले आहेत, परंतु हे कायदे खरे असतात किंवा खोटे असतात याची शहानिशा केली जात नाही आणि त्या पुरुषाला डायरेक्ट काय असेल ते तुरुंगवास किंवा काय असेल त्याच्यावर केसेस ठोकले जातात, पैशाचा फाईन दिला जातो आणि एक पोटगी म्हणून त्या त्याच्या बायकोला ते द्यावं लागते. पण हे खऱ्या केसेसमध्ये झालं पाहिजे. परंतु आता जर दोन हजार चोवीस पंचवीस येईल आता, तर आता जर या केसेस पाहिल्या तर शंभरपैकी फक्त चार ते पाच टक्केच केसेस हे खऱ्या असतात, बाकीच्या सगळ्या फॉल्स खोट्या असतात. हे सर्व पैशासाठी केलेलं जातं. आताच्या बाया पण स्त्रिया पण लग्न याच्यासाठी करतात की दोन दिवस राहिलं लगेच घरी जायचं आणि माझा छळ केला आहे, माझ्याकडं पैशाची मागणी केली, हुंडा मागितला म्हणून खोट्या केसेस टाकायच्या आणि पुरुषाला कसा अपमानास्पद कोर्टाच्या चक्कर मारायला लावायचं, त्याच्याकडून पैसा उकळला जायचा. ह्या केसेसचं प्रमाण खूप वाढलेले. तुम्ही द्या, भारतीय न्यायव्यवस्थेत स्त्रीला <clears throat> पुरुषप्रधान संस्कृती जरी समजलं जात असलं तरी पण स्त्री या ठिकाणी दुय्यम नाही आहे. स्त्री पण आपण म्हणतो खांद्याला खांदा लावून त्याच्याबरोबर चालणारी, परंतु हे कितपत योग्य आहे किंवा कितपत खरं आहे याची पण शहानिशा झाल्याशिवाय भारतीय न्यायव्यवस्थेने पुरुषाला सजा देण्याचा काही अधिकार नाही, याचे पुरावे पाहिजे. नुसतं स्त्री स्त्री नुसतं म्हटली की यांनी मला असं असं केलं तरी भारतीय न्यायव्यवस्था काही बघत नाही, डायरेक्ट त्याला आत टाकते, त्याच्यावर नाही नाही त्या केसेस टाकून देते आणि त्याच्याकडून पैसा हडपण्याचं काम करत असते. अशीच केस झालेली अतुल सुभाष याविषयी. तर त्यांनी सांगितलेले, जेव्हा <clears throat> त्याची बायको निकिता सिंघानिया त्याला सोडून गेली तर त्यांनी तिनं सांगितलं की नऊ प्रकारच्या एक दोन तीन चार पाच नऊ प्रकारच्या वेगवेगळ्या केसेस टाकलेले, अननॅचरल सेक्स किंवा हुंडा मागणी, अजून बऱ्याच काय काय केसेस टाकले. किंबहुना तिच्या सासऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं अटॅक येऊन मृत्यू झाला, ती पण केस त्याच्यावर टाकून दिली आणि एक मर्डरची पण केस त्याच्यावर लावली. हे कितपत योग्य आहे? तेव्हा न्यायव्यवस्थेनंतर समजलं की ही केस खोटी होती आणि तिनं पण ती केस मागे घेतली.
आणि <clears throat> त्याचा चार वर्षाचा मुलगा आहे, त्याच्यासाठी चाळीस हजार रुपये महिना तो देत होता. पण हिची मागणी अजून अजून केसेस वाढत होत्या, हिची मागणी अजून पैशाची डिमांड वाढतच होती. आणि जेव्हा ते <clears throat> आणि बंगलोर ते उत्तर प्रदेश हे अंतर दोन हजार किलोमीटरचं, तर कोर्टाच्या नऊ केसेस, वेगवेगळ्या तारखा आणि सुट्ट्या फक्त वर्षाच्या बारा ते चोवीस भेटतात. यामध्ये त्याला किती मेंटली harashment झाला असेल याची कल्पना तुम्हीच करा. या प्रत्येक <clears throat> केसमध्ये त्यांनी त्या तारखेला हजर राहायचं, विमानाने प्रवास करायचा दोन हजार किलोमीटर, तेव्हा तिथं जाऊन त्याला समजणार का तारीख पुढे ढकलली, जज नाही आहे, वकील नाही आहेत. किती किती धावपळ होत असेल त्या माणसाची, तुम्ही पण एकदा विचार करून बघा. आणि ज्या केसेस टाकल्या त्या सर्व खोट्या होत्या, तरी पण ही जी कोर्टाची जज होती रीता koushk, हिनं हे प्रकरण सेटलमेंट करण्यासाठी पाच लाख रुपयाची रिश्वत मागितली, लाच मागितली. जेव्हा अतुल सुभाषने ती द्यायला नकार दिला तेव्हा ती बोलली की तू मग असेच कोर्टाचे चक्कर मारत राहा, तुला इन्साफ भेटणार नाही, तू जरी नसला तरी पण तुझ्या आईबापांना सुद्धा कोर्टाच्या चक्रा मारावं लागतील आणि ही पैशाची मागणी काही थांबणार नाही. मला माहिती आहे की ह्या सर्व खोट्या केसेस असतात, परंतु पैशासाठी ह्या लेडीज किंवा महिला टाकतच असतात आणि टाकली बी पैसे मागते तर तुझी बायकोच आहे, तू तिला देऊन टाक. आणि जरी ती तीन करोड रुपये मागते तरी पण तुझ्याकडे असतील म्हणून ती मागते, असं ती जज म्हणाली. आणि नंतर त्याची सासू पण हसली, तू जरी मेला, तू जरी आत्महत्या केली तरी पण तुझे आईबाप मला पैसे देतील, आणि तुझ्या आईबापांनी जरी नाही दिले तरी पण सुनाचाच अधिकार त्याच्या प्रॉपर्टीवर असतो, असं जेव्हा बोलले आणि हे ऐकून जज हसली. तर विचार करा, आपली भारतीय न्यायव्यवस्था किती करप्ट मानली जाईल, किती लाचखाऊ म्हणली जाईल. म्हणतात <clears throat> गरिबांना कधी कोर्टाची आणि दवाखान्याची पायरी चढू नये, हे तितकं योग्यच आहे. जेव्हा ह्या केसेस त्या न्यायालयात चालल्या त्यावेळी नऊ केसेस वेगवेगळ्या प्रकारच्या आणि जज लाच मागते की मला पाच लाख रुपये दे, मी सेटलमेंट करून देते. आणि त्याची बायकोची पण डिमांड वाढत होती, तीन करोड रुपये मागत होती आणि त्यांनी पैसे दिले पण होते. तर ती पैसे त्याच्याकडून घ्यायची आणि तिकडं भावाला बिझनेससाठी गुंतवायची. एक एक करोडचं त्यांनी घर पण घेतलेलं होतं दिल्लीमध्ये. तर कशासाठी हा जाणून बुजून त्याला दिला जाणारा त्रास होता हे त्याला समजलं होतं आणि म्हणून त्यांनी ही नोट लिहून ठेवली चोवीस पानाची. काय कधी काय ट्रान्झॅक्शन पण तिथं सगळं केसेस पण त्यांनी लिहिलेलं आहे, ट्रान्झॅक्शन पण लिहिलेलं आहे, मी कधी कोणाला किती दिलेत आणि कोणी कधी काय केलेले सगळं यात त्यांनी लिहिलं. आणि <clears throat> न्याय फक्त बाकी आहे, इथं हेडलाईनच त्यांनी लिहिलं न्याय देय आहे, न्याय मला पाहिजे, न्याय अजून व्हायचा आहे. आणि त्यांनी एक व्हिडिओ पण रेकॉर्ड केला ऐंशी मिनिटाचा, ज्यामध्ये त्यांनी सर्व रेकॉर्डिंग केलं का त्याला कसं कसं प्रवृत्त केलं आत्महत्या करण्यासाठी आणि याच्या आत्महत्या करण्याला कोण कोण जबाबदार आहे हे सर्व त्यांनी त्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं.
आणि आपली बायको कशी पात्र नाही आहे त्याच्या मुलाचा सांभाळ करण्यासाठी, त्याच्या चार वर्षाच्या मुलाला त्याच्या आईबापांकडे सोपवण्यात यावं ही पण त्यांनी त्यांनी विनंती केलेली आहे. त्याला चार वर्षामध्ये त्याच्या मुलाचा चेहरा पण दाखवलेला नाही आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ कॉलिंगवरती सुद्धा का दाखवणार नाही तुला, म्हणून त्याच्या बायकोने त्याला झिटकारलेलं आहे. कसं वाटत असेल त्या व्यक्तीला? त्याला जेव्हा समजलं की ही पैशाचं डिमांडिंग संपत नाही आहे, त्यावेळी त्यांनी एकच विचार केला का आता आपलं मेलेलंच बरं आहे, आपण संपल्याशिवाय ही पैशाची मागणी संपणार नाही, म्हणून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आणि हे पण त्यांनी दाखवून दिलेलं आहे का जर मला एवढं सर्व पुरावे देऊन जर मला न्याय भेटत नसला तर माझ्या अस्त्या त्या न्यायालयाच्या पुढे गटारामध्ये विसर्जित करण्यात यावा. आपली भारतीय न्यायव्यवस्था कशी स्त्रियांच्या प्रतीने, स्त्रियांच्या बाजून कशी झुकलेली आहे, एकतर्फी आहे, हे त्यांनी सर्व सांगितलेले आहे. पत्नी पीडित पुरुष असतील का ते खोटे केसेस त्यांच्यावर चाललेले असतील, त्यांची इन्कम पण तेवढी लाखभर रुपये इन्कम पण नाही, त्यांना पण लाखभर रुपये महिन्याचे द्यावं लागतात. तो पुरुष जर जॉब करत नाही, काय कमवत नाही, तरीच लाखभर रुपये कुठून देईल? मग त्याला पर्याय एकच असतो का आपली स्वतःची जीवनयात्रा संपवणं. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुम्हाला हात जोडून विनंती करतो. तुम्ही न्यूज बघा, सर्च करा अतुल सुभाष म्हणून, तुम्हाला तो व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप म्हणजे तुम्हाला पण वाटेल का आपण पुरुष म्हणून एक स्त्री आपला किती गैरफायदा घेते आणि कसं पुरुष हा फक्त ए टी एम मशीन राहिलेला आहे, फक्त पैशाचं एक साधन राहिलं आहे. मला पैसे दे, पैसे दे, येऊ दे, येऊ दे, जेव्हा कमी पडेल तेव्हा ती लगेच सासूला फोन करणार, तिच्या आईला फोन करणार आणि सांगणार का माझा नवरा कसा आहे. सासू लगेच तिची आई म्हणणार की लगेच ये बाई तू ये, मी तुला सांभाळते, लगेच खोट्या नाट्या केसेस लिहून देणार, लगेच नवऱ्याला आत टाकलं, विषय संपला, पोटगी झाली, लाख दोन लाख रुपये तिला घरी बसून भेटणार, ती तिकडं दुसरा नवरा करणार, बॉयफ्रेंड बरोबर राहणार आणि इकडं नवऱ्याला त्रास देणार, मानसिक त्रास देणार, शेवटी पर्याय राहणार का आत्महत्या करा, स्वतःला संपवा, ही पैशाची जे ए टी एम मशीन आहे ती बंद करून टाका.